नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला तयार पेपर पॅटर्नवरून अस्तरवर आणि मेन फॅब्रिकवर कशा पद्धतीने तुम्ही कटिंग करायचं आहे, म्हणजे अस्तर कशा पद्धतीने व्यवस्थित त्यावर पेपर पॅटर्न ठेवून कट करायचं ते दाखवणार आहे. तर इथे बघा, सगळ्यात आधी अशा पद्धतीने अस्तरचा जो आपला भाग आहे म्हणजे पीस आहे तर तो व्यवस्थित असा एकावर एक दोन्ही पा बाजू त्याचे ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे कुठेही कमी जास्त होत नाही आणि आपण ज्या वेळेला कटिंग करत असतो तर आपला कपडा व्यवस्थित ॲडजस्ट होतो. तर सगळ्यात आधी ते खालच्या बाजूला तुम्ही सरळ करून घ्यायचं आहे. जर तसं जमत नसेल तर अशा पद्धतीने आपला बॅक पार्टचा जो पेपरचा आहे पॅटर्न तर ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. जर का इथे कपडा थोडा कमी जास्त वाटत असेल तर त्यावर मार्किंग करून नंतर तो कट करून घ्या. तर इशा इथे अशा पद्धतीने मी पेपर पॅटर्न इथे ठेवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं हे पेपर पॅटर्न ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं जी बंद बाजूकडचा जो भाग असतो तर तो इकडे तिकडे सरकायला नको, नाहीतर मग आपलं कमी जास्त हे माप होतं. तर अशा पद्धतीने ठेवून झाल्यानंतर मग चॉकच्या साहाय्याने मार्किंग आधी करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मार्किंग ते करून घ्यायचं आहे आणि इकडे तिकडे थोडंही कमी जास्त करू नका, नाहीतर मग तुमचं मुंड्याजवळ जरी तुमचं कमी जास्त झालं तर स्लीव्जच्या ठिकाणी खेचलं जातं किंवा मग घोड होतो, घोड पडतो तिथे. तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. इथे थोडा पेपर पॅटर्न माझा थोडा सरकला, त्यामुळे मी पुन्हा एकदा हे मार्किंग करून घेत आहे. अगदी अशा पद्धतीने जर तुम्ही पेपर पॅटर्न ठेवून जर का मार्किंग करून कट केलं तर तुम्हाला अस्तर कमी पडणार नाही. जरी तुमची स्लीव्ज ही सात इंचाची जरी असली, पाच सहा सात इंचाची असली तरी देखील तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आता शोल्डरसाठी मार्किंग कशा पद्धतीने करायचं आहे तर हे अशा पद्धतीने शोल्डरजवळ पेपर पॅटर्नचं असं ठेवून घ्यायचं आहे आणि इथे मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर आपल्याला बॅकनेक कट करताना पुन्हा शोल्डरचं मार्किंग करायला लागत नाही. तर इथे मी हे आता सगळ्यात आधी हे मार्किंग केलेलं आहे. तर बॅक पार्ट हा मी कट करून घेणार आहे. हे बघा, इथे बॅक पार्ट कट झालेला आहे. इथे मी बॅक नेकचं मार्किंग केलेलं नाही, स्टिचिंगच्या वेळेला मी ते मार्किंग करत असते, म्हणजे ऐन वेळेला जर का गळ्याची डिझाईन वगैरे काय चेंज करायची असली, म्हणजे चौकोनी गळा किंवा पंचकोनी कुठलाही गळा तर ते करू शकतो. आता त्यानंतर आता इथे बघा, स्लीव्ससाठी मी इथे कपडा आधी कपड्यावर मार्किंग करून घेणार आहे. सगळ्यात आधी असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे कपडा. आता इथे ही जी स्लीव्ज आहे तर ती सात इंचाची आहे.
तर ते मार्किंग करण्याच्या आधी इथे देखील बघायचं आहे, तुमचं कमी जास्त असेल तर व्यवस्थित सरळ कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा सात इंचाची तयार स्लीव्ज आहे, त्यामध्ये एक इंच ॲड करायचं आहे अस्तरचं blouse असल्यामुळे. तर आठ इंचावर मी इथे आधी आता मार्किंग करून घेत आहे. तुमच्याकडे जर का स्लीव्जचं तयार पॅटर्न असेल तर ते तुम्ही ठेवू शकतात. इथे मी नेहमी स्लीव्जचं हे डायरेक्ट कापडावर म कटिंग करत असते आणि त्या इथे अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आठ इंचावर आपण मार्किंग केलेली आहे, तर सरळ रेषा तिथे आपण आखून घ्यायची आहे. आता इथे मी स्लीव्जचं कटिंग करणार नाही, ते मी नंतर करणार आहे. आता इथे स्लीव्जचं आपलं मार्किंग झालेलं आहे. आता आपले साईड पीस, कटोरी आणि योकपट्टी आहे तर ते व्यवस्थित आपण ठेवून घ्यायचं आहे. तर ते बघा कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं, म्हणजे जेणेकरून आपला नंतर आपल्याला पायपिंगला वगैरे कपडा लागत असतो तर तो आपला व्यवस्थित आपल्याला शिल्लक राहतो. तर हे बघा आता हे तुम्ही इथे देखील ठेवू शकतात, पण हे इथे अशा पद्धतीने तुम्ही ठेवून घ्यायचं आहे. आणि हा जो पार्ट ठेवलेला आहे त्यानंतर तीनही पार्ट तुम्ही ठेवून बघायचे आहेत, म्हणजे त्यानंतर तुम्ही मार्किंग करायचे आहे. जर का आधीच मार्किंग करून घेतली तर समजा कुठे कमी जास्त वाटलं तर आपल्याला पुन्हा मग ते मार्किंग करायला लागत नाही. तर हे बघा इथे अशा पद्धतीने मी हे ठेवून घेतलेलं आहे. कटोरीचा हा जो आपला पेपर पॅटर्न आहे तर तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. कटोरीचं जे आपलं कटिंग करत असतो आपण पेपर पॅटर्नवरून तर ते नेहमी तिरकस कपड्यावरच करायचं आहे. आणि हे अशा पद्धतीने ठेवल्यानंतर योकपट्टी अशी ठेवून घ्यायची आहे. आता बघा हे थोडं कमी जास्त जर असेल, कारण की आपण रेडीमेड अस्तर आणत असतो त्यावेळेला ती घडी करताना त्यांचं कमी जास्त कापड हा घडी करताना होत असतो. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ते सेट करून घ्यायचं आहे. अगदी सविस्तरपणे आणि सावकाशपणे मी तुम्हाला सांगत आहे आणि दाखवत देखील आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. म्हणजे तुम्ही जर का नव्याने blouse स्टिचिंग करत असाल तर तुम्हाला तर नक्कीच फायदा होईल याचा. तर हे बघा आता अशा पद्धतीने आधी साईड पीसवर मी मार्किंग करून घेत आहे आणि बरोबर आहे तेवढ्या या भागावरच तुम्ही मार्किंग करायचं आहे व्यवस्थित. आता संपूर्ण बाजूने इथे मार्किंग करून झालेला आहे. हा पीस आता साईडला ठेवायचा आहे. आता कटोरीसाठी देखील इथे मार्किंग करून घ्यायचं आहे.
अगदी व्यवस्थित हे मार्किंग आपलं होतं आणि कटिंग देखील व्यवस्थित होतं. मग आता इथे कटोरीचं देखील आपलं हे मार्किंग झालेलं आहे. आता हे देखील आता तुम्ही बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि इथे आपलं योगपट्टीचं बरोबर हे आहे माप. योगपट्टी आपल्याला आहे तशीच ठेवायची असते, ती वाढवायची नसते. आता ती देखील मी इथे मार्क करून घेणार आहे. हे बघा, थोडं आता मी इकडे सरकवून घेत आहे कारण तिकडे स्लीवच्या जे मार्किंग केलेल्या भागावर ते येत होतं. आणि योगपट्टी फक्त तुमचं उंचीला वाढवायची नसते, रुंदी जी असते तर ती पेपरवर ज्या कागदावर आपण कापडावर ज्या वेळेला कट करत असतो तर त्यावेळेला थोडी आपण अर्धा ते पाऊण इंच वाढून घ्यायची असते रुंदीला, नंतर आपण ते कट करू शकतो. आता बघा तुम्ही इथे केवढा कपडा शिल्लक आहे. तर आता हे मार्किंग केलेलं आहे तर ते तीनही पार्ट मी कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही व्यवस्थित पेपर पॅटर्न सेट करून ठेवले तर तुमचा बराच कपडा शिल्लक असतो, म्हणजे नंतर तो तुम्हाला पायपिंगला वगैरे किंवा तुम्ही एखादं काहीतरी डिझाईन वगैरे जरी बनवत असाल तरी देखील तो तुम्हाला व्यवस्थित असा कामी येतो. तर इथे बघा सगळे पार्ट कट करून झालेले आहेत, योक पट्टी कट झालेली आहे, साईड पीस, कटोरी आणि आपला बॅक पार्ट देखील कट झालेला आहे. इथे मी स्लीव्ज कटिंग केलेली नाही, तर स्लीव्ज कटिंगचा फक्त मी इथे हा पार्ट कट जो भाग आहे अस्तरचा तो कट केलेला आहे. स्लीव्ज कटिंगचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बघा, ही जी लेस आहे तर ती स्लीव्सवर येणार आहे, त्यामुळे मी दुसऱ्या बाजूने हे कटिंग करून दाखवणार आहे मेन फॅब्रिकवर. तर हे पाठीच्या भागावर येणार आहे. तर व्यवस्थित असं हे एकावर एक ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला तयार जे आपले अस्तरचे पार्ट आहे ते त्यावर ठेवायचे असतात. आधी बॅक पार्ट मी ते ठेवून घेणार आहे. तुम्ही देखील याच पद्धतीने ठेवून मग कटिंग करा. ह्या हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला याचा खरंच खूप फायदा होईल. आता हे बघा, वरच्या बाजूला देखील थोडं व्यवस्थित आपण ते करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे जो पार्ट आहे तर तो खालच्या बाजूचा जो आहे तर तो खालच्या बाजूने थोडा blouse पीस डॅमेज आहे, म्हणजे फाटलेला आहे, त्यामुळे मी तिथे वरून मार्क केला आहे. म्हणजे इथे अशा पद्धतीने आपण ज्या वेळेला हे अस्तरचे पार्ट ठेवणार आहोत तर ते फाटलेल्या भागावर येऊ नये म्हणून मी ते मार्क केलेलं आहे. आता हे तुम्ही ॲडजस्ट करून बघायचं आहे कुठे व्यवस्थित ॲडजस्ट होणार आहे.
इथे हे हा भाग खालून फाटलेला आहे, त्यामुळे इथे कटोरीचा भाग आपला बसणार नाही. तर त्यामुळे बघा मी इथे साईड पीसचा भाग आहे तर तो अशा पद्धतीने ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित तो कट होईल आपला. त्यानंतर मग कटोरीचा भाग आहे तर तो इथे आपल्याला ठेवायचा आहे आणि बाजूला जो भाग आहे शिल्लक तर तिथे आपण योगपट्टी ठेवून घेणार आहोत. सगळ्यात आधी इथे जे आपण बॅक पार्ट ठेवलेला आहे तर तिथे आपण कट करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण अस्तरचा पार्ट मेन फॅब्रिकवर ठेवतो आणि मेन फॅब्रिक कट करतो तर अस्तरच्या पार्टपेक्षा अर्धा इंच काप आपण एक्स्ट्रा ते कट करायचं आहे, म्हणजे स्टिचिंग करताना आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. त्यानंतर आता साईड पीस ठेवलेला आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे सविस्तरपणे मी तुम्हाला सांगते, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. आता हे कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कट केलं तर तुम्हाला कपडा कमी पडणार नाही. शक्यतो blouse पीस हे मोठेच असतात त्यामुळे ते कमी पडत नाही, पण अस्तरच्या पार्टवरच प्रॉब्लेम होतो कटिंग करताना, तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तुम्हाला उपयोगी ठरणार असा आहे. हे बघा आता साईड पीसचा पार्ट देखील कट झालेला आहे. आता ते बाजूला ठेवून आता कटोरीचा पार्ट आपण बघायचा आहे. जर एखादा blouse पीसमध्ये असतं थोडंफार फाटलेलं वगैरे डॅमेज थोडं येत असतं, ॲडजस्ट करून बघायचं आहे. जर का तिथे होत नसेल तर दुसऱ्या बाजूला तुम्ही ते ठेवून घ्यायचं आहे. तर इथे बघा हा जो फाटलेला भाग आहे तर तो कटोरीवर येणार होता, त्यामुळे मग मी तिला ॲडजस्ट करून बघितलं तर ते तिथे व्यवस्थित ॲडजस्ट होत नव्हतं, त्यामुळे मग मी दुसऱ्या भागावर इथे ठेवून घेणार आहे. हे बघा इथे सगळ्यात आधी इथे जे हा जो पार्ट शिल्लक आहे तर तिथे आपण योगपट्टीचा पार्ट योगपट्टी कट करून घेणार आहोत. आपण नेहमी अस्तरचा पार्ट ठेवून मेन फॅब्रिकवर ज्या वेळेला हे कटिंग करत असतो तर मेन फॅब्रिकचा भाग नेहमी थोडा एक्स्ट्राच आपण घ्यायचा असतो. अशा पद्धतीने हा योगपट्टीचा पार्ट देखील कट करून झालेला आहे. आता हे देखील बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपला राहिलेला आहे कटोरीचा पार्ट आणि खालच्या बाजूला आपलं कपडा मोठा आहे त्यामुळे स्लीव्जला देखील प्रॉब्लेम होणार नाही. तर आता ते बघून घ्यायचं आहे. जर का एखादा ठिकाणी डॅमेज असेल, समजा तुम्ही डायरेक्टली ठेवून कट करून घेतलं तर मग स्टिचिंग करताना मग तेव्हा लक्षात येतं, तर त्यावेळेला जर का कपडा शिल्लक नसेल तर मग तुम्हाला प्रॉब्लेम होईल. तर या पद्धतीने अश असं ठेवून घ्यायचं आहे.
आणि मग तशा पद्धतीने ठेवून मग कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, इथे मी कटोरीचा पार्ट देखील कट करून घेतलेला आहे. आता इथे मी स्लीवचं हे आहे तर ते स्लीवचं मी अशा पद्धतीने ठेवून घेतलं आहे. कटिंग मी इथे केलेली नाही, थोडा इथे जॉईंट द्यायला लागणार आहे म्हणून. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर स्लीव्स कटिंगचा व्हिडिओ बघू शकतात, म्हणजे तुम्हाला मग कुठल्याही मोठ्या मापाचं स्लीव्स कटिंग करायची असेल तरी देखील तुम्हाला व्यवस्थित कट करता येईल. तर बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला व्यवस्थित असं हे सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि जर व्हिडिओमध्ये काही तुम्हाला आवडलं नसेल ते देखील कळवा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.